हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Opportunity. Opportunity चा मराठीत अर्थ संधी, सुसंधी, योग्य वेळ, अनुकूल स्थिती, वाव किंवा संधी मिळण्याची शक्यता होत आहे. Opportunity ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have a golden opportunity to go to Canada. दुसरा वाक्य आहे, If I get the opportunity, I want to work with the United Nations. तिसरा वाक्य आहे, Everyone will have an opportunity to comment. चौथा वाक्य आहे, May I take the opportunity to express my thanks.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.